नमस्कार मंडळी, मी अजिता. आज आपण जातो आहोत देवरुख येथील मार्लेश्वर या शिवशंकराच्या प्राचीन मंदिरामध्ये. जातानाच रोडला आपल्याला इतकी हिरवीगार झाडं आणि लांब वर पसरलेले डोंगर दऱ्या, इतकं सुंदर दृश्य दिसत असतं की आपला प्रवासही अतिशय आल्हाददायक सुरू असतो. प्रवासच इतका सुंदर आहे तर मंजिल किती छान असेल, बरोबर? मार्लेश्वर हे हिंदू देवता शिवाचे प्राचीन मंदिर आहे. संपूर्ण मंदिर एका गुहेच्या आत बांधण्यात आले आहे. मंदिरात जाण्यासाठी 520 पायऱ्या चढाव्या लागतात. वर चढताना आणि उतरताना डोंगर दऱ्यांची आल्हाददायक दृश्य आपल्याला दिसतात आणि मनाला खूप भावतात. दादा, तुम्ही इथेच असता का?
नमस्कार.
हे तुमचं दुकान आहे का?
हां, आम्ही इथेच असतो. हा, आमचं दुकान आहे.
किती वर्ष तुम्ही हे व्यवसाय करता?
ते झाले 50 एक वर्ष झाले.
किती?
50 वर्ष.
ओ my God, लहानपणापासून करता आहेत.
हां, लहानपणापासून हो.
खूप छान, thank you दादा. मस्त हॉटेल आहे, छान काकींनी गरम गरम भजी, मिसळ सर्व तयार आहे आणि आपण या दादांशी बोलू.
वगैरे आहे आंघोळीसाठी.
अच्छा.
व्यवस्थित कपडे वगैरे बदलण्याची व्यवस्था आहे. मंदिर आहे, स्वयंभू मंदिर आहे.
अच्छा.
गुहेमध्ये देवस्थान आहे.
मोठ्याने बोला जरा.
गुहेमध्ये देवस्थान आहे.
अच्छा.
स्वयंभू आहे आतमध्ये.
अच्छा.
व्यवस्थित म्हणजे आपल्या मनातली इच्छा पुरी होते तिथं.
साई बाबा, ग्रेट. चालेल, thank you दादा.
Okay okay.
इकडे आमचे फ्रेंड्स मिसळ खात आहेत. मिसळ एक नंबर होती. तर मग आपण आता चढायला सुरुवात करायची आहे. मॉर्निंग वॉकची सवय नसेल ना तर या पायऱ्या चढताना तुम्हाला त्रास होणार. सो आजपासून आधी मॉर्निंग वॉक सुरू करा आणि मग इकडे या. आपण एकदा का पायऱ्या चढू लागलो ना की त्या देवाला भेटायची आपल्याला इतकी इच्छा असते की कुठेही दमछाक झाल्यासारखं वाटत नाही. पायऱ्या एकदम मस्त बांधकाम आहे. दोन्ही साईडला कितीतरी गोष्टींची, वस्तूंची दुकानं आहेत. प्रत्येक दुकानदाराने आपलं दुकान खूप सुंदर अरेंज केलेलं असतं. खाण्याचे पदार्थ, मुलांसाठी खाऊ, मुलांची खेळणी, अगदी गॉगल, बऱ्याच आवश्यक गोष्टी आपल्याला इथे सहज मिळून जातात. आणि प्रत्येक हॉटेल, त्यामधील खाणं, त्यामधील स्वच्छता, त्यांची बसण्याची अरेंजमेंट आणि सर्व्हिस खरंच खूप छान आहे. इतकं वर चढून हे सर्व सामान आणलं जातं, दुकान लावलं जातं. खरंच कमाल, कष्ट आहेत. आता आपण ज्याच्या दर्शनासाठी आलो आहोत ना, ते आलं बरं का, अगदी जवळ. इथे खूप छान फ्रेश मिठाई मिळते. इथे तो दादा स्वतः करतो. हे बघा, यामध्ये खवा तयार होतो. कडून पूजेची परडी घेतली आहे, त्यामध्ये नारळ वगैरे तुम्हाला हवं ते मिळतं. Thank you दादा.
मला माझ्या प्रवासात ना माणसं खूप चांगली मिळतात, हे माझं भाग्य समजते मी. आणि आता बघा काय आलं, हीच ती गुहा आहे. इथून आतमध्ये जाऊन दर्शन घ्यायचं, मात्र आपल्याला कॅमेराची बिलकुल परवानगी नाही. आतमध्ये गेल्यावर जे दर्शन आहे ना ते विहंगम असतं. आपण त्या गुहेमधल्या प्रकाशाने अक्षरशः दिपून जातो, भारावून जातो. त्या समयांचा प्रकाश आणि त्या प्रकाशामध्ये असणारी ती शिवलिंग पाहून मनाला प्रसन्न वाटतं.
Oh my God. Hi A Sonu, hello. खाते आहे एकटी एकटी. तू घे बघू, मम्माच्यातलं घे. मम्मा काय खाते आहे? ए इकडे बघ सोनू.
ही सारी धमाल असते हा इथे. कोणीही आपलं काहीही ऐकण्याच्या मनस्थितीत नसतं. कुठे काय मिळतंय आणि मी कशी खाऊन घेतेय, मी कसा खाऊन घेतोय, बस. मम्मा नाही आणि बाळ नसतं हा इथे काही. वरूनच आपल्याला हा सुंदर नजारा धबधब्याचा दिसतो. इथूनच बाजूने आपल्याला खाली जाण्यासाठी, धबधब्याजवळ जाण्यासाठी पायऱ्या आहेत. या पायऱ्या उतरून गेलं की मस्त मोठा धबधबा आणि वाहत येणारं पाणी, असं खूप सुंदर आपल्याला मजा करण्याचं एक छान ठिकाण आहे. पावसाळ्यात इथे किती मजा येत असेल आणि कसला मोठा धबधबा असेल. एकदा पावसाळ्यात खरंच येऊन पाहिलं पाहिजे. इथे आम्ही भरपूर फोटो काढले. पलीकडच्या साईडला बघा, इथे पण एक देऊळ आहे छान. मध्ये पाणी आहे आणि थोडं त्या साईडला आपल्याला जावं लागतं. ही बघा धमाल.
असा धबधबा आहे पाठीमागे आणि ही अशी सर्वांची मजा चालू आहे.
मस्त ना? हे असं पाणी पडताना पाहताना ना असं पाहतच राहावं असं वाटतं. खूप स्वच्छ, सुंदर आणि मस्त सुटसुटीत स्पॉट आहे हा. खरंच या इथे, धमाल करा. हा एक विषय माझ्या खूप आवडीचा, टिळा लावून घेणं मला खूप आवडतं. मी आवर्जून त्याचा आनंद घेते. मंडळी, आवडलं ना मार्लेश्वर? मग कधी प्लॅन करता आहात इथे येण्याचा? जरूर या आणि या स्थळाला नक्की भेट द्या. Thank you, thank you so much.